नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता चौथी यामध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयामधील जे परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून देणार आहोत. त्याचा मुलांना नक्की अभ्यासामध्ये फायदा होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिलाय, मीना, सीमा, मेघना, गौरी या कविताच्या मैत्रिणी आहेत. सीमा व मेघना सावळ्या आहेत. मीना आणि मेघना उंच आहेत. मीना आणि गौरी सशक्त आहेत. तर कविताची ठेंगणी, गोरी आणि सशक्त मैत्रीण कोण? बघा, दिलेल्या माहितीनुसार बघा, मीना, सीमा, मेघना, गौरी या कविताच्या कोण आहेत? मैत्रिणी आहेत. सीमा आणि मेघना सावळ्या आहेत. जे दिले माहिती तीच मी इथे लिहिले. मीना आणि मेघना उंच आहेत. मीना आणि गौरी सशक्त आहेत. आपल्याला काय विचारले तर कविताची ठेंगणी, गोरी आणि सशक्त मैत्रीण कोण? मग बघा, सशक्त इथे आहे, है की नाही? सशक्तमध्ये कोण कोण आहे? मीना आणि गौरी आहे. पण काय सांगितलंय? ठेंगणी पाहिजे. मग मीना कशी आहे बघा, मीना उंचमध्ये सुद्धा आहे. मग मीना येईल का तिची मैत्रीण आहे? कारण मीना कशी आहे? उंच आहे. मग गौरी इथे कुठे आहे का? नाही. म्हणजे का सावळ्यामध्ये पण गौरी नाही आहे आणि उंचमध्ये पण गौरी नाही आहे. म्हणजे गौरी कशी आहे? ठेंगणी आहे, गोरी आहे आणि सशक्त पण आहे. मग कविताची मैत्रीण कोण आहे तर गौरी. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मनोहरचे मंदिरापासून घरी येताना किती वेळा त्याचे तोंड दक्षिणेकडे होते? मनोहरचे मंदिरापासून घरी येताना, मग बघा इथे आहे मंदिर आणि घरी, मग बघा दक्षिण दिशा खाली असते. मग बघा 1 2 3, किती वेळा तोंड दक्षिणेकडे होईल तर 3 वेळा. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट क्रम आहे, तो ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल ते पर्यायातून शोधा. आता बघा इथे A B C D, A B इथे आहे. आता बघा हा फक्त ए इकडे झाला म्हणजे ए बी सी डी हे इथे आलं आहे की नाही. आता बघा हा ए इथे आला म्हणजे इथे ए बी सी डी. आता इथून असं होणार ए बी सी डी असं. मग बघा बरं ए बी तसा कुठे आहे? बघा ए इथे, परत इथे, आता इथे पाहिजे की नाही. मग ए बी, मग बघा इथे ए बी सी डी. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, लाल, निळा, हिरवा, पिवळा हे रंग याच क्रमाने एकापुढे एक याप्रमाणे 10 वेळा रंगविले तर पुढून 30वा रंग कोणता येईल? आता बघा रंगांची नावं लिहून घेऊया आपण ज्या क्रमाने आहेत ते. लाल, निळा, हिरवा, पिवळा. बघा लाल, निळा, हिरवा, पिवळा हे रंग, म्हणजे पिवळा झाला की परत लाल, बघा परत लाल, निळा, हिरवा, पिवळा, म्हणजे हाच क्रम. ठीक आहे, या पद्धतीनं. आता पुढून 30वा रंग कोणता येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. मग यांना क्रमांक देऊया 1, 2, 3 आणि हे 4. मग 4चा पाढा बघा, हे 4 झालं की परत हा 5वा लाल, 6वा निळा, 7वा हिरवा आणि 8वा पिवळा, म्हणजे 4चा पाढा एक नाही. मग 4चा पाढा 30 जवळची संख्या येईपर्यंत म्हणूया. मग बघा 4 7 28, मग 28वा रंग सुद्धा कोणता येणार आहे? पिवळा येणार आहे. मग 28, 28च्या नंतर 29 आणि 30वा रंग कोणता येणार आहे तर निळा. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पुढून 30वा क्रमांक आहे निळा. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत टप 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 हा शब्द म्हणजे टप टप असं 4 वेळा आहे, 56 56 56 56 असा लिहितात. चम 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 असं 4 वेळा काय 78 78 असा लिहितात. तर त्याच भाषेत 58 58 58 58 या अंकाने कोणता शब्द लिहिला जाईल? आता बघा 5 हा अंक कुणासाठी आहे तर बघा इथे 5 आहे, मग पहिलंच अक्षर आहे ट, मग 5 हा अंक ट साठी आहे. आणि 8 हा अंक बघा इथे 7 आणि 8 म्हणजे दुसरा शब्द कोणता आहे? म आहे. मग बघा म असं किती वेळा बघा जोडी 1 2 3 4 वेळा, मग टम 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 असं बघा 1 2 3 4 वेळा. मग पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न होते ते स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हे प्रश्न समजले असतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.